आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निमंत्रणानुसार आम्ही इथे डॉक्टर हेडगेवार आणि परमपूज्य श्री गोळवलकर गुरुजी यांच्या दर्शन घेतलं, यांच्या समाधींचं, आणि तिथे विचारही मांडले गेले. राष्ट्राय स्वाहा इदम न मम, माझं स्वतःचं काही नाही, राष्ट्रासाठी आमचं आयुष्य समर्पित आहे. या भूमिकेबरोबरच सामान्यांना असामान्य घडवणारं संघटन म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. आणि अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमध्ये लोकांना एकत्र करून अनेक वर्षापासून हे जे काम झालेलं आहे, त्या कामामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना संघ कशा प्रकारे गुणवत्ता वाढवतो, माणसांना दिशा देतो, याची उदाहरणं या ठिकाणी मिळाली. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसंच चंद्रशेखर बावनकुळे आणि अनेक आमचे पदाधिकारी दोन्ही पक्षांचे, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे, आज इथे उपस्थित होते. आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे 80% समाजकारण आणि 20% राजकारण सांगितलं होतं, तशाच प्रकारची सामाजिक भूमिका इथे सांगितलेली आहे. आणि इथे आल्यावर प्रेरित आणि चांगल्या प्रकारचं उत्साही वाटलं. आणि मला असं वाटलं की कुठल्या अमुक एका जाती किंवा धर्माच्या विरोधात कुठलाही आम्हाला विचार इथे मांडले गेले नाहीत, उलट देशाच्या एकात्मतेचे जे विचार होते तेच मांडले गेले आहेत.